साहित्यरत्न अण्णा भाऊ साठे यांची तपकिरी शेटफळ इथं भव्य मिरवणूक साजरी. तपकिरी शेटफळ इथं साहित्यरत्न अण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक संपन्न. तपकिरी शेटफळ, तालुका पंढरपूर इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती व लोकशाही साहित्यरत्न अण्णा भाऊ साठे जयंती उत्सव मौजे तपकिरी शेटफळ यांच्या संयुक्त विद्यमाने साहित्य, कला आणि सामाजिक परिवर्तनाचे अग्रदूत साहित्यरत्न अण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त तपकिरी शेटफळ इथं दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीची सुरुवात गावातील अण्णा भाऊ साठे यांच्या पुतळ्यापासून ढोल ताशाच्या गजरात आणि लेझिम पथकांच्या सहभागातून करण्यात आली. गावातील नागरिक, युवक, महिला, वयोवृद्ध यांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग दिसून आला. मिरवणुकीदरम्यान अण्णा भाऊ साठे यांच्या कार्यावर आधारित फलक, घोषवाक्य आणि सांस्कृतिक झांजांनी उपस्थितांचं लक्ष वेधून घेतले. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती व लोकशाही साहित्यरत्न अण्णा भाऊ साठे जयंती उत्सव मौजे तपकिरी शेटफळ इथं मिरवणुकीसाठी पंढरपूरहून भीमशक्ती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संतोषजी सर्वगौड, रिपब्लिकन युवा सेनेचे प्रदेश युवा अध्यक्ष सागर गायकवाड, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे युवा प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट कीर्तिपाल सर्वगौड, ॲडव्होकेट बादल यादव, दत्ता वाघमारे, नाता बाबर, भीमराव वाघमारे, संजय अडगळे अध्यक्ष, सोनूदादा शिंदे, दत्ता यादव, अतुल वाघमारे, लखनभैया सर्वगोड, अमित जाधव कासेगाव, महादेव मासाळ सरपंच शेटफळ वरील नेते मिरवणुकीसाठी आले होते. तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व अण्णा भाऊ साठे यांचा परिवर्तनवादी डेकोरेशन करण्यात आलं होतं. तर मंडळाचे अध्यक्ष राजाभाऊ रणदिवे, मंडळाची ताकद अण्णासाहेब कांबळे यांनी अण्णा भाऊ साठे यांच्या कार्याचा उज्ज्वल आढावा घेत युवकांनी त्यांच्या विचारांचं अनुकरण करण्याचं आवाहन केले. कार्यक्रमाचं आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती व लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णा भाऊ साठे जयंती उत्सव मौजे तपकिरी शेटफळ यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आली होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मार्गदर्शक समाधान कांबळे, विजय कांबळे, अतुल कांबळे, शंकर कांबळे, ग्रामपंचायत सदस्य उमेश साखरे, रुपेशदादा कांबळे, किशोर रणदिवे, अप्पासाहेब रणदिवे, मयूर रणदिवे. तरी आलेल्या सर्व नेते मंडळींचा व शेटफळचे सरपंच महादेव मासाळ यांच्या मंडळाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. या मिरवणुकीत चित्रीकरण डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे युवा प्रदेशाध्यक्ष अजिंक्य भैया चांदणे यांनी मंडळाला फोनवरून व बुद्ध भीमराज मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट अक्षयदादा बनसोडे यांनी मंडळाला शुभेच्छा दिल्या. पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे PSI Vikram Wadne यांनी मिरवणूक बंदोबस्तासाठी आले असता उत्कृष्ट डेकोरेशन नियोजन बघून PSI Vikram Wadne यांनी एवढी मोठी मिरवणूक साजरी करून मंडळाच्या वतीनं शालेय साहित्य व खाऊ वाटप करून सामाजिक उपक्रम राबवल्यामुळे मंडळाचं कौतुक केले, याचं विशेष योगदान लाभले.